मी बारामतीतून आलो या.
बोला.
मी कालच आलो आहे, कालच. पण कालच्यापासून मला आनंदाचा दिवस असं वाटल्यासारखं वाटतो या.
बर, जय.
असं मी आज माझं वय समजा 55 वय आहे, पण 55 वर्षात मला असं कधी म्हणजे असं कधी चांगलं वाटलं नव्हतं. पण कालच्यापासून आहे ना असं वाटतं इथून न गेलेलं बरं पडेल. कारण काय झाले, काय गोष्टीची काय संकट होती आतापर्यंत जाणवत होती, ते मी इथं संकल्पाला बसल्यापासून माझ्या डोळ्यातून पाणी बंद व्हायना. कारण मला इतका आनंद झाला, असं वाटलं आयुष्यात मला हा दिवस माझा पहिला दिवस उगवल्यासारखा झाला. एखाद्या माणसाला कसं एखादा आपला मुलगा झाला आनंद होतो, तसं मला वाटलं इथं माझ्या आयुष्यात दिवस मला पहिला उगवला आहे. इथून पुढं बी असेच म्हणजे महाराजांनी इथून पुढं अशी सेवा द्यावा आमच्या लोकांना, जनतेला, आलेल्या लोकांना सुद्धा असं समाधानी व्हावं आणि जी काय आमच्या मागची संकट आहे तेवढं निघून जावं. जय गुरुदेव दत्त.
दत्त कृपा होईल, जो संकल्प केलेला आहे दत्त प्रभू पूर्ण करतील इच्छा तुमची.
सरकार की.